आजचा दिवस साधा नाही आजचा दिवस आहे श्रीपाद श्रीवल्लभ सारामृत या दिव्य ग्रंथाचा अध्याय क्रमांक तीन ऐकण्याचा दोन दिवसांपासून आपण ज्यांच्या कृपेच्या प्रवाहात नातूय तो प्रवाह आज आणखी प्रखर होणार आहे कारण आजचा अध्याय आहे अनुभवांचा अध्याय कृपेच्या थेंबांचा अध्याय आणि भक्तीच्या परिपूर्णतेचा अध्याय पण अध्याय सुरू करण्याआधी माझं एकच छोटंसं पण मनापासूनच आवाहन आहे जर तुम्हाला श्रीपाद प्रभूंच्या कृपेवर विश्वास असेल तर आत्ता लगेच कमेंटमध्ये लिहा जय श्रीपाद दिगंबरा हो तो एक शब्द तुमची ओळख प्रभूंपर्यंत पोहोचवतो जर तुम्हाला या कथांचा अनुभव आवडत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा कारण तुमचा एक लाईक म्हणजे एक दीप जळतो हा व्हिडिओ शेअर करा कारण प्रभूंचं नाव जितकं दूरवर पसरतं तितकी त्यांची कृपा अनेक घरांत उतरते आणि सबस्क्राईब करा कारण हा प्रवास अजून लांब आहे दररोज प्रभूंची नवी लीला नवी अनुभूती आणि नवी शांतता इथे तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो श्रीपाद श्री, श्री वल्लभ हे केवळ वल अवतार नाहीत ते म्हणजे अनुभवाचं मूर्त रूप अध्याय एक आणि दोन मध्ये आपण पाहिलं कसा प्रभू भक्तांच्या जीवनात चमत्कार घडवतात कसा अश्रूंच्या मागे लपलेला आशीर्वाद प्रगट होतो आणि आता अध्याय तीन मध्ये तुम्ही ऐकणार आहात अशी कथा जी फक्त ऐकण्यापुरती नाही तर अंतर्मनात प्रकाश निर्माण करणारी आहे आजचा हा अध्याय ऐकला तर तुमच्या मनातील संभ्रम नाहीसा होईल आणि तुम्हाला जाणवेल की प्रत्येक श्वासात प्रभूंचा स्पर्श आहे म्हणून आता बसून रहा शांत मनाने आवाज कमी करा बाहेरच्या जगाचा आणि आतून जागे करा तुमचा भक्त कारण आता सुरू होतोय आणि श्रीपाद श्रीवल्लभ सारामृत अध्याय क्रमांक तीन जिथे प्रत्येक शब्द म्हणजे मंत्र आणि प्रत्येक क्षण म्हणजे कृपा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुवे नम श्रीपाद राजशरण प्रपद्ये अध्याय तीन स्वामी दर्शन कुरवपूरचे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा स्मरण महिमा विचित्रपूर सोडून मी तीन दिवस प्रवास केला मार्गात अन्न पाण्याची व्यवस्था ईश्वरकृपेने होत होती चौथ्या दिवशी अग्रहारपूरला पोहोचलो तेथील एका ब्राह्मणाच्या घरासमोर उभे राहून ओम मिक्षा देही असे म्हणून दीक्षा मागितली त्या घरातून एक अतिशय क्रोधायमान झालेली एक स्त्री बाहेर आली ती म्हणाली भात नाही लात नाही मी थोडा वेळ तसाच दारासमोर उभा राहिलो थोड्याच वेळात त्या घरातील गृहस्थ बाहेर आले आणि म्हणाले माझ्या पत्नीने रागाने माझ्या डोक्यावर मातीचे मडके फोडले व आता त्याच्या किमती एवढे पैसे आणून दया असे म्हणून घरातून बाहेर घालविले मी आपणाबरोबर येतो दोघे मिळून भिक्षा मागूया मी म्हटले समस्त जीवांना अन्न पाणी पुरवणारे सर्वव्यापी असलेले श्री दत्तप्रभूच आहेत समोरच्या पिंपळाच्या झाडाखाली बसून आपण त्यांचे चिंतन करूया आम्ही दोघे त्या विशाल पिंपळाच्या छायेत बसून श्री दत्तप्रभूंचे भजन करू लागलो भूक लागल्याने आवाज सुद्धा अगदी बारीक येत होता इतक्यात तेथे विचित्रपूरच्या राजाचे दूत आले ते म्हणाले आमच्या युवराजांना बोलता येऊ लागले आहे राजेसाहेबांनी तुम्हाला घेऊन या अशी आज्ञा केली आहे आपण आमच्याबरोबर घोड्यावर चलावे मी म्हणाले मी एकटा येणार नाही माझ्याबरोबर माझ्या मित्रास येऊ देत असल्यास मी येईन त्या राजदूतांनी माझी विनंती मान्य केली आम्हा दोघांस घोड्यावर बसवून ते दूत राजवाड्याकडे निघाले त्या गावचे लोक आश्चर्याने पाहत होते राजवाड्यात पोहोचल्यावर राजाने आमचे स्वागत केले व म्हणाला तुम्ही गेल्यानंतर आमचा युवराज एकाएकी बेशुद्ध पडला आम्ही घाबरून गेलो राजवैद्यांना बोलावले परंतु ते येण्याच्या अगोदरच युवराज शुद्धीवर आला त्याने डोळे उघडून दिगंबरा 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 अशा मंत्राचा उच्चार करण्यास सुरुवात केली थोड्या वेळाने युवराजाने सांगितले की तो बेशुद्ध असताना एक सोळा सतरा वर्षाचा अजान बाहू अत्यंत दैदिप्यमान कांतीचा एक यती आला त्याने युवराजाच्या जिभेवर विभूती घातली आणि त्याच क्षणी त्याला वाचा प्राप्त झाली राजाने विचारले ते यती कोण होते श्री दत्तप्रभूंशी त्याचे काय नाते आहे हे सारे विस्तारपूर्वक सांगावे मी सांगितले युवराजाला दिसलेले सोळा सतरा वर्षाचे दिव्य स्वरूप यती श्रीपाद श्रीवल्लभ होते त्यांनीच युवराजास वाचा प्रदान केली ते श्री दत्तप्रभूंचे कलियुगातील अवतार आहेत त्यांच्या दर्शनासाठीच मी कुरवपूर क्षेत्री जात आहे मार्गात अनेक पुण्य पुरुषांचे संत महात्म्यांचे दर्शन होत आहे दरबारातील सर्व लोकांनी श्रीपाद एकमुखाने जय जयकार केला राजाने मला व माझ्या बरोबर आलेल्या त्या दान दिल्या त्या घेऊन आम्ही निघालो राजाच्या राजगुरूंनी म्हटले आपणामुळे आमचा ज्ञानोदय झाला व दत्त महिमा कळला आम्ही आतापर्यंत वैष्णव व शैव या भेदात पापस करीत होतो आपणच आम्हा खरा मार्ग दाखविला आमच्या बरोबर माधव नंबुदी नावाचा एक ब्राह्मण सुद्धा कुरवपुराशीर स्वामींच्या दर्शनास निघाला आम्ही तिघे विचित्रपूर सोडून अग्रहारपूर या गावी आलो माझ्या बरोबर आलेल्या अग्रहारपूरच्या गृहस्थाने राजाने दिलेल्या सुवर्ण मुद्रा आपल्या पत्नीस दिल्या ती अत्यंत आनंदित झाली तिने सर्वांना यथेच्छ भोजन दिले त्यानंतर ती श्री श्री पादश्री वल्लभांची भक्त झाली मी आणि माधव नंबोद्री चिदंबरमकडे जाण्यास निघालो सध्याच्या गुंटूर मंडळातील नंदुरू गावात अनेक विद्वान ब्राह्मणांचे वास्तव्य होते मळयाळ देशातील राजाने नंबुरू येथील अनेक विद्वान पंडितांना आपल्या देशात बोलावून त्यांना राजाश्रय दिला होता हेच ब्राह्मण नंबुद्री ब्राह्मण या नावाने प्रसिद्ध झाले हे आधार संपन्न असून परमेश्वरावर दृढ श्रद्धा असलेले वेदसंपन्न ब्राह्मण होते परंतु माझ्याबरोबर असलेला माधव नंबुदी लहानपणीच माता पित्याचा छत्राला मुकल्या असल्याने निरक्षर होता त्याची श्री दत्तप्रभूंवर मात्र गाढ श्रद्धा होती चिदंबरमला गेल्यावर तेथे श्री पळणीस्वामी नावाचे एक सिद्ध महात्मा असल्याचे कळले त्यांच्या दर्शनासाठी पर्वतावरी त्यांच्या एकांतात एक असलेल्या गुहेकडे गेलो गुहेच्या दद्वाराजवळ जाताच पळणीस्वामींनी आम्हाला बोलून माधवा शंकरा दोघी मिळून आलात आमचेच अहोख्य असे म्हणाले प्रथम भेटीतच नाव माहीत नसताना आम्हास नावाने हाक मारणारे हे सिद्ध महात्मे आहेत यात तिळमात्र संशय नव्हता स्वामी म्हणाले बाळानो श्रीपाद श्रीवल्लभांच्या आज्ञेनुसार मी हा देह त्यागून दुसऱ्या तरुण अशा देहाला प्रवेश करणार आहे ती वेळ आता आली आहे मी या शरीरात तीनशे वर्षे आहे या देहाचा त्याग करून नूतन शरीरात पुन्हा तीनशे वर्षे राहते अशी श्रीपादांची आज्ञा झाली आहे जीवनमुक्त झालेले जननमरण रूपी सृष्टिक्रमाला अतीत असलेले आणि समस्त सृष्टीला चालविणारा महासंकल्प म्हणजेच श्री श्रीपाद श्रीवल्लभ पुढे पळणी स्वामी म्हणाले अरे शंकरा तू विचित्रपुरीतील कणाद महर्षीच्या विषय बोलला होतास त्याचे वर्णन करून सांग कणाद महर्षीचा कणसिद्धांत स्वामींच्या प्रश्नाला उत्तर देताना मी म्हणालो स्वामी मला क्षमा करा कणाद महर्षींच्या विषयी व त्यांच्या सिद्धांताच्या बाबतीत मला फारच थोडी माहिती आहे मी सांगितलेली माहिती ही श्री दत्तप्रभूंनीच माझ्या तोंडून वदविली होती हे तर स्वामींना ज्ञात आहेच करुणास्वरूप पळणी स्वामींनी कणसिद्धांत सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले समस्त सृष्टीसुद्धा परम मूल अशा अणूंनी निर्माण झाली आहे त्या परमाणूंपेक्षा सूक्ष्म अशा कणांच्या अस्तित्वाने विद्युत शक्ती उद्भवते हे सूक्ष्मकण महावेगाने आपापल्या कक्षेतमध्ये परिभ्रमण करीत असतात स्थूल सूर्याभोवती या आपल्या भिन्नभिन्न कक्षेतून परिभ्रमण करीत असतात त्याचप्रमाणे हे सुद्धा आपल्या केंद्रबिंदूस अनुसरून परिभ्रमण करीत असतात या सूक्ष्मकणापेक्षा सूक्ष्म अशा स्थितीत प्राणीमात्रांचे समस्त भातिद्वेगाचे स्पंदन चालू असते स्पंदनशील अशा जगात काहीच स्थिर नाही चंचलता हा याचा स्वभाव आहे क्षणोक्षणी बदलणे हाही याचा स्वभाव आहे या स्पंदनापेक्षा सूक्ष्म स्थितीत दत्तप्रभूचं चैतन्य असते यावरून मला सर्वात महत्वाचे म्हणजे सूक्ष्म असलेल्या सगळ्यापेक्षा सूक्ष्म असलेल्या श्री दत्तप्रभूचा अनुग्रह मिळवणे जितके सोपे आहे तितकेच कठीण सुद्धा आहे प्रत्येक कणाचे अनंत भाग केले असता एक एक कणाचा भाग शून्या समान होतो अनंत अशा शून्यांचे फलस्वरूपच ही चराचर सृष्टी आहे पदार्थसृष्टी ज्या प्रकारे होते त्याचप्रमाणे व्यतिरेकी पदार्थाची सुद्धा असते या दोहनचे मिश्रण झाल्यास व्यतिरेकी पदार्थांचा नाश होतो पदार्थाच्या गुणात सुद्धा फरक होतो अर्थावतारात प्राणप्रतिष्ठा केली असता ती मूर्ती चैतन्यवंत होऊन भक्ताची मनोकामना पूर्ण करते सर्व मंत्र कुंडलिनी शक्तीमध्ये असतात गायत्री मंत्र सुद्धा ह्याच शक्तीमध्ये समावलेला असतो गायत्री मंत्र तीन पाद आहेत असा सर्वसाधारण समज आहे परंतु या मंत्रात चौथा सुद्धा आहे तो असा परोरजस्सी सावोदोम चतुष्पाद गायत्री निर्गुण ब्रह्मा सूचित करते कुंडलिनी शक्ती चोवीस तत्वापासून या विश्वाची निर्मिती करते गायत्री मंत्रात चोवीस अक्षरे आहेत चोवीस संख्येला गोकुळ असे सुद्धा नाव आहे गो म्हणजे दोन कुळ म्हणजे चार ब्रह्मस्वरूपात कोणताच बदल होत नाही परिवर्तनातीत असते म्हणून ते नऊ या संख्येने सूचित केले जाते आणि ही संख्या महामायेचे स्वरूप दर्शवणारी आहे श्रीपाद श्रीवल्लभाचे भक्तगण त्यांना दो चौपाटी देवलक्ष्मी असे म्हणत असत सर्व जीवांच्या पती स्वरूप परब्रह्मच आहे म्हणून पतिदेव म्हणजे नऊ संख्या लक्ष्मी म्हणजे आठ संख्या दो म्हणजे दोन संख्या चौ म्हणजे चार संख्या सूचित करते म्हणून दो चौपती लक्ष्मी याचा अपभ्रंश होऊन दो तौपाली देवलक्ष्मी असा झाला हे सर्व जीवांना दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव या संख्येची आठवण करून देत असे गोकुळामध्ये परब्रह्म पराशक्तीच हे श्रीपाद श्रीवल्लभ या रूपानेच आहेत श्रीकृष्ण परमात्मा हे श्रीपाद श्रीवल्लभच आहेत गायत्री मंत्राचे स्वरूप त्यांच्या निर्गुण पादुके समान आहे स्वामी पुढे म्हणाले बाबा शंकरा स्थूल मानव शरीरात बारा प्रकारचे भेद आहेत सर्वांना अनुभवास आलेले स्थूल शरीर सूर्याच्या प्रभावाला आलेले आहे श्रीपाद श्रीवल्लभ पिठिकापुरम येथे मानव शरीराने अवतार घेण्यापूर्वी सुमारे एकशे आठ वर्षे या प्रदेशात आले होते त्यांनी माझ्यावर अनुग्रह केला होता सध्या ज्या रूपात ते कुर्वपूर क्षेत्रात आहेत त्याच रूपात तेव्हा ते येथे आले होते त्यावेळी आश्चर्यकारक घटना घडली हिमालयातील काही महायोगी बद्री केदार तीर्थक्षेत्रातील बद्रीनारायणाची ब्रह्मकमळे अर्पण करून पूजा करीत होते ती बद्रीनारायणाच्या चरणाया वाहिनी ब्रह्मकमळे श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणावर येऊन पडत हे दृश्य मी स्वतः नेत्राने पाहिले पळणीस्वामींच्या त्या दिव्य वक्तव्याने मी अगदी भारावून गेलो अंगी रोवांचे उडू लागले मी त्यांना विचारले ब्रह्मकमळ म्हणजे काय ते कोठे मिळतात त्या फुलांनी पूजा केली असता श्री दत्तप्रभू संतुष्ट होतात असे आपल्या सांगण्यावरून कळाले तरी कृपा करून आपण माझ्या शंकेचे समाधान करावे ब्रह्मकमळाचे स्वरूप माझ्या विनंतीला मान देऊन श्री पळणीस्वामी स्नेहपूर्ण नजरेने माझ्याकडे पाहत म्हणाले श्री महाविष्णूंनी श्री सदाशिवाची ब्रह्मकमळाने पूजा केली होती श्री विष्णूंच्या माभीतील कमळाला सुद्धा ब्रह्मकमळ असेच दिव्य लोकातील ब्रह्मकमळा समान भूमंडलातील हिमालयामध्ये हे कमळ सापडते सुमारे बारा हजार फुटावर हिमालयात वर्षातून एकदाच हे उमलते अर्धरात्रीच्या वेळी हे फूल उमलते आणि उमलत असताना सभोवतालचा परिसर अद्भुत सुवासाने भरून जातो हिमालयातील साधक महात्मे अशा ब्रह्मकमळाच्या शोधात असतात शरद ऋतूपासून वसंत ऋतूपर्यंत हे बर्फीमध्येच असतात चैत्र मासाच्या आरंभी हे वर्षातून बाहेर पडते ग्रीष्म ऋतूमध्ये याची विकासाची प्रक्रिया घडते अमरनाथमधील अमरेश्वर हिमलिंगाचे दर्शन श्रावण शुद्ध पौर्णिमेस होते आणि याच वेळी अर्धरात्री हे पूर्ण विकसित होऊन उमलते हिमालयातच तपस्या करणाऱ्या तपस्वी सिद्ध व साधकांसाठीही परमेश्वरी अद्भुत लीला होत असते ब्रह्मकमळाच्या दर्शनाने सर्व पापांचा नाश होतो योगसिद्धीतील विघ्ने नष्ट होतात या कमळाच्या दर्शनाने योगी तपस्वी सिद्ध पुरुष आपापल्या मार्गात उच्च स्थिती प्राप्त करतात ज्या भक्तांच्या भाग्यात या ब्रह्मकमळाचे दर्शन असते त्या सर्वाचे दर्शन घेणे झाल्यावर हे कमळ अंतर्धान पावते श्री पळणीस्वामी पुढे म्हणाले बाबा शंकरा मी दहा दिवस समाधीत बसण्याचे ठरविले आहे दर्शन घेण्याच्या इच्छेने कोणी भक्त आल्यास माझ्या समाधीत भंग न पडू देता त्यांना शांतपणे दर्शन करवा साप सावून मृत झालेले कोणी आल्यास त्यांना मी समाधीमध्ये असल्याचे सांगून मृतदेहास नदीच्या प्रवाहात अथवा जमिनीत पुरून ठेवावे अशी माझी आज्ञा आहे असे सांगावे श्री पळणीस्वामी वसलेल्या आसनावर समाधीस्थ झाले मी आणि माधव दोघे मिळून येणाऱ्या भक्तांना दूरून अत्यंत शांतपणे दर्शन घडवून आणित होतो दर्शनास आलेल्या काही भक्तांना तांदूळ डाळ पीठ असे साहित्य स्वामीला अर्पण करण्यासाठी आणले होते ते पाहून माधवने स्वयंपाक करण्याचे ठरवले सर्पणासाठी उपयोगात आणण्यासाठी त्याला जवळच पडलेले एक वाळलेले मोठे नारळाच्या झाडाचे पान दिसले ते आणण्यासाठी तो त्या पानाजवळ गेला त्याच्याबरोबर एक भक्त सुद्धा होता माधवने ते पान उचलून खांद्यावर ठेवले इतक्यात त्या पानाखाली बसून विश्रांती घेत असलेल्या एक सर्प रागाने त्याला कडकडून चावला त्या सर्पाचे विष एवढे दाहक होते की माधव तत्काळ काळानिळाहून मृत झाला व जमिनीवर पडला दोघा तिघांनी मिळून त्याला गुहेजवळ आणले ते दृश्य पाहून मी घाबरून गेलो काय करावे ते सुचेना तेव्हा स्वामीच्या आदेशानुसार त्याला जमिनीत पुरून ठेवण्याचे ठरवून एक खड्डा खोदण्यास सुरुवात केली इतर भक्तांनी मला मदत केली त्या खड्ड्यात तो मृतदेह ठेवून मी आले तेवढ्यात तेथील गावातील काही लोक एका सतरा अठरा वर्षाच्या सर्पदंशाने मृत झालेल्या मुलास घेऊन आले प्रथम माधवची दुर्घटना नंतर ही दुसरी घटना पाहून मला रडू आवरेनासे झाले मी कसे बसे त्यांना स्वामींची आज्ञा सांगितली गावातील लोकांनी गुहेजवळच एक खड्डा खोदून त्या मुलास त्यात झोपविले रोज स्वामीच्या दर्शनाला तीन चार हजार लोक येत असत मी त्यांना दर्शन घडवून आणि असे असे दहा दिवस गेले अकराव्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर श्री पळणीस्वामी आपल्या समाधीतून बाहेर आले आणि माधवा माधवा अशा हाका मारू लागले मी रडत रडत झालेली घटना त्यांना सांगितली स्वामींनी मला समजविले त्यांनी योगदृष्टीने माझ्याकडे पाहिले तेव्हा माझ्या पाठीच्या कण्यात थोडे चलनवलन झाल्यासारखे वाटले आणि ते दुखू लागले नंतर पुन्हा एकदा अगदी प्रसन्न चित्ताने माझ्याकडे पाहिले आणि माझी सारी वेदना नष्ट झाली स्वामी मला म्हणाले बाबा शंकरा माधवला श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन स्थूल शरीराने होणार नव्हते त्यामुळे त्याचे सूक्ष्म शरीर गेल्या दहा दिवसांपासून कुरुपुरात असलेल्या श्रीचरणांच्या सानिध्यात आहे काहीही झाले तरी त्याची इच्छा पूर्ण झाली श्रीपाद श्रीवल्लभांची लीला अगाध आहे ती कोणी ओळखू शकत नाही काळ कर्म कारण याचे रहस्य कोणी जाणू शकत नाही हेच खरे ते केवळ स्वामी आणू शकतात माधवाला पुन्हा स्थूल शरीरात आणण्याचे काम प्रभूंनी मजवर सोपवले आहे असे श्री पळणीस्वामी म्हणाले श्रीपळणीस्वामींच्या आदेशानुसार माधवाने मृतदेह बाहेर काढून आणला व दक्षिणेकडील घनदाट असलेल्या ताडाच्या झाडाजवळ जाऊन मोठ्याने म्हटले माधवास दंश केलेल्या नागराजा श्रीपाद श्रीवल्लभांच्या आज्ञेनुसार तू पळणीस्वामींच्या जवळ यावे अशी साथ घातली श्री पळणीस्वामींनी आपल्या वस्त्रातून चार कवड्या काढल्या व त्या मृतदेहाच्या चारही बाजूस ठेवल्या थोड्याच वेळात त्या कवड्या उंच उडाल्या व आकाशात चारही दिशांनी गेल्या पाच दहा मिनिटातच उत्तरेकडून एक साप आला स्वामींच्या चार कवड्या त्याच्या फण्यात ऋतून बसल्या होत्या त्यामुळे तो प्रस्त होऊन फुस फुस असा ध्वनी करीत होता स्वामींनी माधवाच्या शरीरातील विष काढून घेण्यास सांगितले सर्पदंश ज्या ठिकाणी झाला होता तेथूनच त्याने सर्व विष काढून घेतले श्री पळणीस्वामींनी श्रीपादश्री वल्लभांना मनोमनी नमस्कार केला व त्या सर्पावर मंत्रोदक शिंपडले ती सर्प स्वामीच्या पदकमलांना स्पर्श करून व त्यांना तीन प्रदक्षिणा घालून निघून गेला श्री दत्तभक्तांना अन्नदान केल्याचे फळ श्री पळणीस्वामी म्हणाले अरे शंकरा हा साप गेल्या जन्मी एक स्त्री होता तिने आयुष्यात थोडे पाप थोडे पुण्य केले होते तिने एका दत्तभक्ताला जेऊ घातले होते हा पुण्याचा भाग होता यथाकाली तिने देह सोडल्यावर यमदूत तिला यमराजांकडे पेऊन गेले तिला यमराज म्हणाले तू एकदा एका दत्तभक्तास जेवण दिलेस त्याचे विशेष पुण्य तुला लाभले आहे तुला पाप प्रथम भोगायचे आहे का पुण्यफळ ती स्त्री म्हणाली थोडे आहे ते मी प्रथम भिकते त्याप्रमाणे तिला पापयोनीत सर्पाच्या योनीत जन्म मिळाला तिची वृत्ती सविना हानी करण्याचे असल्याने वाटेत जो कोणी आडवा येईल त्याला ती चावत असे ती स्त्री मानवजन्मात रजुगुणी असल्याने तिच्या केवळ जवळ गेलेल्या माधवास्तीने दंश केला होता तिच्या पूर्वपुन्यायीनेच माधवास्तीने दंश केला होता माधव मात्र पूर्वजन्मीच्या पापामुळे मरणासन्नावस्थेत गेला होता कालांतराने श्रीपाद श्रीवल्लभाच्या कृपेने त्या स्त्रीची सर्पयोजीतून मुक्तता झाली योग्य व्यक्तीस केलेल्या अन्नदानाचे फळ श्री दत्तप्रभू अल्पसंतोषी आहेत थोड्या सेवेवर ते भक्तास प्रसन्न होऊन अमाप फळ देतात श्री दत्ताच्या नावाने कोणाही व्यक्ती सन्नदान केल्यास व जर ती व्यक्ती योग्य असल्यास त्या अन्नदानाचे विशेष फळ लाभते अन्नाच्या थोड्या भागाने मन बनते अन्नदात्याचे मन बुद्धी चित्त अहंकार शरीर मंगल स्पंदनाने भरून जाते यामुळे त्याच्यात लोकांना आपणाकडे आकृष्ट करण्याची शक्ती उत्पन्न होते पुढे पळणीस्वामी म्हणाले इरिच्छित वस्तूची समृद्धी म्हणजेच लक्ष्मीचा कृपा कटाक्ष ही सृष्टी सगळी सूक्ष्म स्पंदनाने सूक्ष्म नियमांनी चालत असते श्रीपाद श्रीवल्भांचा महिमा श्रीपाद श्रीवल्लभाचे नामस्मरण लक्ष्मी धन ऐश्वर समाधान प्रदान करणारे आहे त्यांच्या अनुग्रहितांच्या आज्ञाचे काय वर्णन करावे श्री चरणांच्या अनुग्रहाने दिवसच्या शरीरास काहीही झाले नाही त्याला प्राणदान करणाऱ्या श्रीपाद श्रीवल्लभांची करुणा दया भक्तप्रेम हे शब्दांनी वर्णन करता येत नाही माधवामध्ये चैतन्य येऊ लागले त्याने तहान लागल्यामुळे पाणी मागितले श्री पळणी स्वामींनी त्याला समजावून प्रथम तूप पिण्यास दिले ते घेतल्यावर फळांचा रस दिला आणि थोड्या वेळाने पाणी दिले नाग लोकांचे वर्णन माधव पुनर्जीवित झाल्याने आमच्या आनंदाला सीमा राहिली नाही माधवाने आपला अनुभव सांगण्यास सुरुवात केली मी सूक्ष्म शरीराने कुरतपुरात पोहोचलो आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घेतले श्रीपाद श्रीवल्लभ आजानुबाहू आहेत त्यांचे नेभ विशाल आहेत त्या नेत्रामध्ये जीवांच्या प्रती करुणा दया प्रेम निरंतर प्रवाहित होत असते मी स्थूल देहधारी नसल्यामुळे तेथील स्थूल देहधारी भक्तांना मी दिसत नव्हते श्रीवल्लभांनी कुरवपुरातील त्या द्वीपाच्या मध्यभागी अशी आज्ञा केली मी श्रीवल्लभांचे नामस्मरण करत त्या द्वीपाच्या मध्यभागांतून खोला

कामरूप धारण केलेले होते त्यांना इच्छा असलेले रूप धारण करण्याची शक्ती होती त्यांना साधारणतः नागरूपातच संचार करणे आवडे तेथे मी अनेक महासर्पांना पाहिले काही सर्पांना हजार फणे होते फण्यांवर मणी असून त्या म्हण्यातून दिव्य प्रसारित होत होते अन्य नाग योगमुद्रेत असल्यासारखे फणे उकलून मौन मुद्रेला होते आश्चर्य असे की त्या लई एक महासर्प होता त्या सर्पाला हजार फणे होते त्या महासर्पांवर श्रीपाश्री वल्लभ श्री, श्री महातिष्णू सारखे शयन करीत होते तेथे असलेले महासर्प वैदगन करीत होते चिदानंद स्वरूपाने स्वामी त्यांचे गायन ऐकत होते माझ्या बाजूला असलेल्या एका महासर्पाने श्री दत्तप्रभूंचा महिमा सांगण्यास सुरुवात केली श्री दत्तात्रेयांचा महामहिमा तो म्हणाला श्री दत्तप्रभू नेपाळ देशात असलेल्या चित्रकूटातील अनुसुया पर्वतावर अत्रिअनुसुयेच्या पुत्ररूपाने पूर्वयुगात अवतरले ते अवतार न संपवता सूक्ष्मरूपात निलगिरी शिखरावर श्री शैलशिखरावर शबरगिरी शिखरावर, शिखरावर सहयादीमध्ये संचार करीत असतात त्यांनी नाथसंप्रदायातील गोरक्षनयाला योगमार्गाचा उपदेश दिला ज्ञानेश्वर नावाच्या योग्याला खेचरी मुद्रेत बसलेल्या निराकार योगी रूपात दर्शन दिले श्री दत्तप्रभू देशकाळाहून अवतीत आहेत श्री प्रभूंच्या सान्निध्यात आम्हाला भूत भविष्य वर्तमान हे वेगवेगळे दिसत नाहीत सगळेच नित्यवर्तमानच असते अनघासमेत दत्तात्रेयांचे दर्शन तो महासर्प पुढे म्हणाला बाबा माधवा आम्हाला कालना ग्रीशेश्वर म्हणतात श्री दत्ताने हजारो वर्ष राज्याचे परिपालन केल्यानंतर त्यांनी त्यांच्या रूपास गुप्त ठेवण्याचा विचार केला ते काही वर्ष नदीमध्ये अदृश्य राहिले त्यानंतर ते पाण्यावर आले आम्ही अनुचर परत त्यांच्याबरोबर येतील म्हणून तेथेच वाट पाहत होतो परंतु ते आमच्यापासून लपड्याचा प्रयत्न करीत होते ते आम्हाला माहीत होते ते परत जलसमाधीत जाऊन थोड्या कालांतराने वर्षानंतर तर आले यावेळेस मात्र त्यांच्या हातात मधुपात्र होते दुसऱ्या हातात सोळा वर्षाची सुंदर कन्या होती मधुपान करून सदैव गुंगीत असणाऱ्या आणि स्त्रीच्या दास्यात असलेल्या व्यक्तीस पण आतापर्यंत आम्हाने आपली दैवत मानले होते या विचाराने आम्ही तेथून परतलो त्याचवेळी ते दोघेही अदृश्य झाले ते, ते अदृश्य झाल्यावरच आम्हाला ज्ञानोदय झाला त्यांच्या हातातील मधुपात्र ही योगानंद स्वरूप असलेले अमृत आणि ती सुंदरी त्रिशक्ती रूपिणी अनघलक्ष्मी देवी आहे याचे आम्हाला स्मरण झाले पुनरपी त्यांनी ह्या भूमीवर अवतार घ्यावा यासाठी आम्ही घोर तपश्चर्या केली आमच्या तपश्चर्यांचे फलस्वरूप श्री दत्तात्रेयांनी पीठिकापुरात श्रीपाद श्रीवल्लभ ह्या नावाने अवतार घेतला श्री कुरुव पुराचे वर्णन श्री दत्तात्रेय प्रभू त्या दिवशी ज्या जागीत स्नानासाठी पाण्यात उतरले होते तीच जागा म्हणजे हे आजचे परमपवित्र कुरुवपूर आहे ते जलसमाधीमध्ये असताना आम्ही सुद्धा आमच्या सूक्ष्म स्पंदनाने ह्या सूक्ष्म लोकात योग समाधीमध्ये होतो कौरवांचा आणि पांडवांचा मूळ पुरुष महाराजाला ज्ञामोपदेश झालेले कुरुवपूरच हे स्थळ आहे बाबा माधवा कुरुवपुराचे महात्म्य वर्णन करण्याचे सामर्थ्य आदिशेषात सुद्धा नाही सदाशिव ब्रह्मेंद्रांची पूर्वगाथा श्रीपद श्रीवल्लभांच्या श्रीचरणांना मी अत्यंत नम्रभावाने नमस्कार केला त्यावेळी प्रभू अत्यंत करुणापूर्ण अंतरंगाने म्हणाले वत्सा हे दिव्यभव्य दर्शन म्हणजेच फार मोठा अलभ्य योगच आहे तुला बोललेला एक महासर्प येणाऱ्या शताब्दीत ज्योतिरामरंगेश्वर स्वामी या रूपाने अवतरून ज्योतिरूपानेच अंतर्धान पावेल तुझ्याशी बोललेलाच दुसरा महासर्प सदाशिव ब्रह्मेंद्र या नावाने येणाऱ्या शताब्दीत भूमीवर अवतार घेऊन अनेक लीला दाखवेल श्री पीठिकापूर सुद्धा माझे अत्यंत प्रिय स्थान आहे पीठिकापुरात भी जन्मलेल्या माझ्या मातेच्या गृहात माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल माझा जन्मकर्म अत्यंत दिव्य आहे ते एक गोपनीय रहस्य आहे दुसरी पीठिकापुरातील माझ्या पादुका प्रतिष्ठा स्थळापासून पाताळात जाऊन तेथील तपोनिष्ठा असलेल्या कालनागांची भेट घेऊन ये श्री पळनीस्वामी मदहास्यने म्हणाले बाबा माधवा पीठिकापुरातील कालनागाविषयी घरी नंतर करू आपण सत्वरत स्नानाची पूर्ती करून ध्यानास बसावे अशी श्रीपाद श्रीवल्लभांची आजा आहे श्रीपाद श्रीवल्लभाचा जय जयकार असो